बहीण भावाचं भांडण झालतं, अशीच दिवाळी तोंडावर आली. आता बहिणीला वाटत होतं की आपला भाऊ आपल्याला काही न्यायला येणार नाही का, तर आईबापासाठी आता आपले भांडणं झालेली आहेत. शेजारच्या बाजारच्या बाया दीपावलीला चाललं की बहिणीच्या डोळ्यात पाणी यायचं. लहान लहान लेकरं होते, येऊन विचारायचे, आई मामा न्यायला येणार आहे का? बहीण गप्प बसायची. पण अचानक फोन वाजला आणि बहिणीचा भावा भावाचा फोन आला की ताये दोन दिवस माहेरी ये, माझ्या मागं काम आहेत, तुला न्यायला काही येणार नाही, पण तू स्वतः गाडीत बस आणि ये. बहिणीनं लेक नवऱ्याला विचारलं, एक लिकरू हातात घेतलं, एक लिकरू कडेवर घेतलं, पिशवी घेतली, लय आनंदानं बसमध्ये बसली, निघाली भावाच्या घरी. आता बस बस स्टॉप गावापासून थोडा लांब होता, तिथं उतरली. आता तिला कधी घरी जाईन, भावाचा फोन आला ये म्हणून, मी आता कधी माहेरी जाईन, मी माझ्या आईला बापाला भावाला डोळे भरून कधी पाहीन. बहिणीला सुचना गेलं, गाडीतून उतरली, ताड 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 चालायला लागली. रस्त्यात दगड होता, दगडाला ठेच लागली, ठेच लागली, ठेचला लागल्या लागल्या आई ग म्हणून ओरडली आणि खाली बसली. तिनं तिला लागले हे बघितलं नाही. दगडाला विचारत होती, दादा जसा माझा भाऊ आहे ना तसाच तू माझ्या माहेरचा दगड आहेच, तूही माझ्या भावासारखाच मला प्यारा आहेच. खरं सांगू का, बाईला माहेरची प्रत्येक गोष्ट ही खूप प्रिय असते बरं का. बाईसाठी माहेर हे खूप प्रिय असतं. म्हणून दादांनो, बहिणीकडे दुर्लक्ष करू नका.